सध्या बैलपोळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय आणि या पद्धतीनं बैलांना सुद्धा सजवलं जात आहे. आणि पाहतोय आपण हे सर्व आता बैलजोड्या अगदी गावामध्ये कमी राहिल्यात आणि बैलापेक्षा जर बघितल्या तर या ठिकाणी बैल पाहायला मिळतात. आणि या ठिकाणी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे ठिकाणी चलो मुंबईचं फ्लेक्ससुद्धा लावला गेलेला आहे, आपण या ठिकाणी पाहतोय. सध्या जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये बैलजोड्या अगदी कमीच राहिलेल्या आहेत आणि या आमच्या गावातल्या बैलजोड्याची ही सर्व दृश्य आपण सध्या पाहतोय. आणि बैलपोळ्याच्या सर्वांना या सणानिमित्त शुभेच्छासुद्धा आपण या ठिकाणी देतोय. महाराष्ट्रात बैलांचा सण मोठ्या उत्साहामध्ये हा बैलपोळा शेतकऱ्याचा सण साजरा केला जातोय. आणि आपण पाहतोय की सध्या हे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, हे दृश्य आहेत मानवत तालुक्यातील कोल्हा या गावातली आहेत. बैलपोळ्याच्या निमित्तानं आपण पाहतो हे सर्व आमच्या गावातील बैलजोड्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मुस्लिम बांधवही अत्यंत आनंदाने हा बैलपोळा सण साजरा करतात. अशा पद्धतीने सर्वच महाराष्ट्रभर बैलपोळा हा सण साजरा केला जातो आहे. आमच्या गावातील हा बैलपोळा आपण पाहतोय प्रचंड म्हणजे जर बघितलं तर बैलांची संख्या आहे, कारण अनेक गावांमध्ये बैलांची संख्या घटत गेलेली आहे. आमच्याही गावामध्ये म्हणजे तरी पाहिजे त्या पद्धतीचे बैलजोड्या राहिल्या नाही, पण तरीसुद्धा ही बैलजोड्या मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि पाहतोय अत्यंत उत्साहामध्ये सण हा साजरा होताना पाहायला मिळतो आहे. आणि या बैलपोळ्यातील ही दृश्य आपण सध्या पाहतो आहोत.
आपण पाहतोय हे सर्व बैल.
महाराष्ट्रातील तमाम बांधवांपर्यंत आपण हे व्हिडिओ पोहोचवतोय. शेतकरी बांधवांचा आजचा हा सण जर बघितला अत्यंत उत्साहामध्ये शेतकरी बांधव हा सण साजरा करतात आणि संपूर्ण गावकरी या बैलपोळ्याचा आनंद घेण्यासाठी बैलांचा विवाह सोहळा या बैलपोळ्याच्या निमित्तानं केला जातो आणि त्याच निमित्ताने सर्व गावकरीही आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण पाहतोय कोल्हा या गावातील हा बैलपोळ्याचा सणाची ही दृश्य आहेत. आणि इथेच जर बघितलं तर आमचे आजोबासुद्धा बसलेले आहेत आणि या बैलांचा सण या ठिकाणी पाहायला मिळतो. बँड ढोल या पथकाचा सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतो. बैल आणि तुमच्या गावामध्ये बैलपोळा कसा साजरा होतो याचीही काही व्हिडिओ असतील, फोटो असतील, आपण नक्की या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि आत्ताचा आमच्या गावातील बैलपोळा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण या ठिकाणी करतो आहोत. बैलपोळ्याच्या निमित्ताने बघितलं तर अभंग आहे, हे सर्व या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. किल्ले आहे, अभंग आहे, चैतन्य आहेत आणि
वॉर्निंग दिली अगोदर.